नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर आपले फोटोज किंवा व्हिडिओज जेव्हा अपलोड करतो तेव्हा ते कधीकधी लो क्वालिटीमध्ये अपलोड होतात. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला आपला फोटो आहे तो क्लिअरली दिसत नाही किंवा व्हिडिओ आहे ती क्लिअरली पाहायला मिळत नाही. तर मित्रांनो, हे का होतं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आपली फोटोज किंवा व्हिडिओज चांगल्या क्वालिटीमध्ये इंस्टाग्रामवर अपलोड होण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, जेणेकरून आपल्या व्ह्युअर्सला, फॉलोअर्सला आपले जे फोटोज किंवा व्हिडिओज आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये आणि क्लिअरली पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण आता येथे सुरू करूया. त्याकरिता मी येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला उजव्या बाजूला खालती जे तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही सेटिंग्ज अँड ॲक्टिव्हिटीच्या या पेजवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्हाला सर्वात खाली इकडे जायचं आहे. खाली गेल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की इकडे तुम्हाला your app and media ह्या सेक्शनमध्ये येथे data usage and media quality हा येथे ऑप्शन पाहायला मिळेल. त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता की upload at highest quality, media upload quality हा जो सेक्शन आहे तेथे अपलोड ॲट हायेस्ट क्वालिटी हे जर तुमचं येथे ऑफ असेल अशा प्रकारे, तर तुमची जे फोटोज किंवा व्हिडिओज आहेत ते कमी क्वालिटीमध्ये अपलोड होतील ऑटोमॅटिकली, जर तुम्ही हे जर ऑफ असेल तर. आणि जर तुम्हाला तुमचे जे फोटोज आणि व्हिडिओज जर हाय क्वालिटीमध्ये अपलोड करायचे असतील, जेणेकरून तुमच्या फॉलोअर्सला तुमचे जे फोटोज आणि व्हिडिओज आहेत ते क्लिअरली दिसतील, तर त्याकरिता तुम्हाला अपलोड ॲट हायेस्ट क्वालिटी जे ऑफ आहे ते तुम्हाला येथे ऑन करायचं आहे, त्यावर क्लिक करून अशा प्रकारे. आता मित्रांनो, हे ऑन केलं आहे त्यामुळेच आता जेव्हा पण तुम्ही तुमचे फोटोज किंवा व्हिडिओज इंस्टाग्रामवर अपलोड कराल तेव्हा ते खूप चांगल्या क्वालिटीमध्ये अपलोड होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामवर फोटोज किंवा व्हिडिओज चांगल्या क्वालिटीमध्ये अपलोड करण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.